नवीन व्हिडिओमध्ये आपला सगळ्यांचं स्वागत आहे. मनापूर्वक मित्रांनो आपलं सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक नक्की करा मित्रांनो. तर आजचा मुद्दा आहे मित्रांनो, शेळी गाभण कशी ओळखायची ते आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघावं लागेल तरच समजून येणार आहे मित्रांनो की आपली शेळी आता शेळ्या अजून पण आहे मित्रांनो, पण शूटिंग घेण्यासाठी आपलं एवढं काही चान्स नाही मित्रांनो, त्याच्यामुळे आपलं एकच बकरी शूटिंग घेणार आहे की शेळी गाभण कशी ओळखायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मग आपली गाय आणि ढोरं दिसत असेल ते पण दिसत असेल, पण आज आपण दाखवणार आहे आपल्या शेळ्या गाभण शेळी कशी ओळखायची ते पण आपण आजचा ह्या व्हिडिओचा मुद्दा आहे. तर व्हिडिओ पुरा बघावा लागेल, नाही तर मग तुम्हाला मित्रांनो समजणार नाही शेळी कशी ओळखायची. तर व्हिडिओ काही जास्त होणार नाही मित्रांनो, 2-3 मिनिटाचा असणार आहे. तर व्हिडिओ पुरा बघायला लागेल तरच आपल्याला समजणार आहे. तर चला मग मित्रांनो गाभण शेळीकडे जा, आता गाभण शेळीकडे वळू आपण, तर कशी ओळखायची ते बघूया एकदा. तर मित्रांनो आता ही शेळी दिसत आहे तुम्हाला, आता ही शेळी दिसत असेल समजा आपण लांब लांब आहे थोडासा मोबाईल आणि लांब असल्यामुळे आपल्याला करता येणार नाही. बघू शकतो मित्रांनो हा शेळी दिसत असेल तुम्हाला, हा शेळी आहे मित्रांनो आपली. तर मित्रांनो पहिली गोष्ट काय असते शेळ्यांची, पहिली गोष्ट असते मित्रांनो आपली शेळी महिना <clears throat> आता महिन्याच्या आधी लागली समजा, महिन्याचे समजा आधी माझी आली आणि आपण कधी ओळखू शकतो मित्रांनो, आपल्याला महिन्या 15 दिवसात शेळी ढवळं गाळायला लागते. म्हणजे ढवळं गाळायला लागली की आपल्याला वाटतं महिन्या 15 दिवसात ओळखू शकतो मित्रांनो आपण की शेळी गाभण आहे की नाही. तर मित्रांनो तेच म्हणणं आहे माझं की आपण जर शेळी आज लावली तर बरोबर 15 दिवसांनी ओळखायची, नाहीतर कोणती शेळी महिनाभरानं बी येते, 15 दिवसांनी बी येते. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, पहिली गोष्ट ती सांगणार आहे. अशी 2 टाईम तर शेळी असते मित्रांनो, कमी जास्त कमी जास्त मिळून अशी शेळी आपली गाभण हेतवर असते. तर दुसरा इलाज आहे मित्रांनो आपला की शेळी कोणत्या पर्यायाने ओळखायची आणि कशी ओळखायची ते पण आपण सांगणार आहे. तर व्हिडिओ बघा. तर चला मग आता सोपी पद्धत कोणती आहे तर मित्रांनो आपल्याला शेळी दिसत आहे तुम्हाला, बघू शकता तुम्ही. आता ही शेळी आपली आता गाभण आहे, तर बघू शकता आता हिचा गाभण आहे ना. तर मग आता गाभण कशी ओळखायची तुम्हाला सांगितलं आधी, ढवळ आपण महिनाभरून पण ओळखू शकतो आणि अशी पण ओळखू शकतो. तर मित्रांनो पहिली गोष्ट म्हणजे आपली गाभण शेळी जर असती तर पहिली मित्रांनो पहिली आपली गाभण शेळी जी आहे, तर मित्रांनो ही शेळी दिसत असेल तुम्हाला. आता ही शेळी आता आपली थोडीशी वाळलेली आहे मित्रांनो. पण आपल्याला काय करायचं मित्रांनो, शेळी थोडीशी जाड होत चालली, म्हणजे जाड दिसत दिसत चालली की आपल्याला समजत जातं शेळी आपली गाभण आहे. पण एखाद्या वर्षी मित्रांनो काय करतं, आपल्या इकडं जास्त असतं खाण्यासाठी, त्याच्यामुळे शेळींचं सुधरत चालती, असं वाटतं की आपली शेळी गाभण आहे. तर तसं नाही मित्रांनो, काही की शेळी सुधारते काही की सुधरत नाही. तर अशी वाळली पण गाभण असू शकते. तर मग आता काय येईल, चला मग पुढचा मुद्दा काय आहे आपला. तर <clears throat> मित्रांनो आता काय करायचं आहे आपल्याला, शेळी दिसत असेल तुम्हाला आता ही अशी शेळी, तर हिला काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला असं उचलून बघायचं आहे. हर हर हरा. तर हिला असं उचलून बघायचं आहे मागून. तर मित्रांनो असा हात घातला की आपल्याला तवा समजा असं असं खालीवर खाली पलीकडे असं दाबायचं आहे. म्हणजे इकडून पुढं पण पडदा येणार आणि मागं पण पडदा येणार. म्हणजे आपल्या शेळींचं तवाच ओळखू येतं की आपल्याला मागं पण पिल्लू आहे आणि पुढं पण. म्हणजे मित्रांनो दाबल्याच्या नंतर शेळी अशी मागं पुढं मागं पुढं होते. म्हणजे कसं शेळीचा पहिला मुद्दा आहे मित्रांनो, समजा दाबल्याच्या नंतर पुढं पिल्लू जातं मागं येतं. मग असं पण बघू शकता मित्रांनो तुम्ही की शेळीचा मुद्दा <clears throat> असं पण बघू शकता शेळ्यांना की आपलं शेळीचं पिल्लं म्हणजे पोट आहे. आणि दुसरं मित्रांनो की शेळी आपली थांबून राहिली त्याच्यामुळे तुम्हाला अशी सांगणार आहे. दुसरा व्हिडिओ आहे मित्रांनो की आपला, तर दुसरा मुद्दा आहे मित्रांनो आपला की असं इथं हात लावायचा. तर मित्रांनो असं जरा होत असलं तर आपली शेळी समजायची गाभण नाही, म्हणजे याच्यामध्ये हात जायला लागला गाभण नाही. तर मित्रांनो आपल्या शेळीचा असं पोट फुगलेलं पाहिजे, फुगलेलं जर असलं तर आपली शेळी गाभण असणार. आणि इथं मित्रांनो आपली ही शेळींचं हे असतं का दूध काढण्याचं, ते जर आपलं शेळींचं सुजेल असलं मित्रांनो, दूध नसलं येत तर आपली शेळी 100% गाभण आहे. तर अशी ओळखायची मित्रांनो शेळी. तर कसा लागला व्हिडिओ नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि अशीच नवीन नवीन मी शेतकऱ्यांचे ब्लॉग आणि शेतींचे ब्लॉग घेऊन येत असतो. माझ्या हाताला थोडंसं लागलेलं आहे त्याच्यामुळे मी थोडंसं व्हिडिओ कमी काढला आहे आज बी. तर चला मग भेटू दुसऱ्या एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये.